श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत घरात दिवा नक्की कधी लावावा, म्हणजे सकाळचा दिवा, प्रातकाळी दिवा कधी लावावा. सूर्योदयाच्या आसपास किंवा त्यानंतर लगेच बहुतेक वेळा सकाळी सहा ते आठ या वेळेत दिवा लावणं शुभ मानलं जातं. दिवा का लावतात तर घरात सकारात्मक या ऊर्जा या दिव्यामुळे वाढते. दिवसाची सुरुवात शांततेने होते. दिवसा देवतांचे स्मरण करून वातावरण पवित्र होते. दिवा नक्की कशाचा लावावा तर तुपाचा दिवा अधिक श्रेष्ठ मानतात. नसेल तर शुद्ध तेलाचा दिवा चालतो. संध्याकाळचा दिवा कधी लावावा तर सूर्यास्ताच्या वेळी किंवा मग सूर्यास्तानंतर लगेच साधारण संध्याकाळी सहा ते साडेसात या दरम्यान दिवा लावला जातो. दिवस रात्र संधिकालात नकारात्मक शक्ती वाढू नये म्हणून हा दिवा लावला जातो. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळचा दिवा घरातील वातावरण शांत आनंदी ठेवतं. देवी देवतांची कृपा यामुळे राहते. दिवा कशाचा लावावा तर शेंगदाणा तेल, तीळ तेल किंवा मग तूप परंपरेनुसार तुम्ही दिवा लावू शकता. पूर्ण दिवस अखंड दिवा जर लावणार असाल तर काही लोक देवघरात किंवा कौलात अखंड दिवा लावतात. हा दिवा सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळी स्वच्छ करून तेल किंवा तूप भरतात. घरात सात्विकता व स्थैर्य यामुळे वाढतं असं मानलं जातं. दिवा लावताना नक्की कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या तर दिवा लावताना प सर्वप्रथम म्हणजे देवघर स्वच्छ असावे किंवा दिवा ईशान्य किंवा पूर्व दिशेला ठेवणं अधिक शुभ मानलं जातं. त्यातली दिव्यातील वात उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी, ते अधिक शुभ आहे. धूप किंवा अगरबत्ती वापर केल्यास अगदी उत्तम. सप्ताहातील विशिष्ट दिवस दिवा म्हणजे सोमवारी तुम्ही शिवांच्यासाठी महादेवांसाठी तुपाचा दिवा लावणं अधिक शुभ मानलं जातं. त्याचबरोबर मंगळवार किंवा मग शनिवार यावेळी हनुमानासाठी शनिवार शनिवारी तीळ किंवा तेलाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर शुक्रवारी महालक्ष्मीचा दिवस असतो, त्यामुळे तुपाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. हे होतं की दिवा का लावावा आणि नक्की कधी लावावा. त्याचबरोबर दिवा चुकीच्या वेळी लावल्यानं काय होतं याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संध्याकाळचा दिवा उशिरा किंवा न लावल्यास काय मानलं जातं तर संध्याकाळ हा संधिकाल असल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते असं मानलं जातं. दिवा उशिरा लावल्यानं घरातील शांतता कमी होऊ शकते. काही परंपरांमध्ये यामुळे घरात अस्थिरता वाढते असं मानलं जातं.
परिणाम म्हणजे श्रद्धेनुसार मुलांमध्ये बेचैनी, चिडचिड होते, घरातील वातावरण तणावपूर्ण निर्माण होते, कलह वाढतो, भांडणतंटा घरात सुरू होतो. त्याचबरोबर आर्थिक अडचणी येणे हे वास्तुश्रद्धेनुसार होऊ शकतं. रात्री उशिरा म्हणजे विशेषतः दहा नंतर दिवा लावणं याला काय म्हणतात तर मध्यरात्रीनंतर दिवा लावणं हे देवांसाठी नव्हे तर इतर शक्तींसाठी असल्याचं काही परंपरेत मानलं जातं. अनावश्यक ऊर्जा सक्रिय होते, त्यामुळे मध्यरात्री म्हणजे रात्री उशिरा दिवा लावणं शक्यतो करून टाळावं. यामुळे मानसिक अस्वस्थता जाणवते, मनात विचित्र भीती किंवा मग गोंधळ निर्माण होतो. त्याचबरोबर घरातील झोपेच्या वातावरणावरही परिणाम होतो. सकाळचा दिवा खूप उशिरा म्हणजे दहा नंतर लावणं हे काय म्हणतात तर सकाळचा दिवा सूर्योदयानंतर थोड्याच वेळात लावावा. खूप उशिरा दिवा लावल्यास देवपूजेतून मिळणारी सात्विकता कमी होते. यामुळं घरात सकारात्मक ऊर्जा कमी जाणवते, मन विचलित, त्याचबरोबर तुमचं कामात लक्ष कमी होतं, मानसिक तणाव वाढतो, हतबलता वाढू शकते. दिवा न लावता दिवस घालवणे म्हणजे सतत न लावल्यास अधूनमधून नाही तर घरातील देवघर निष्क्रिय राहते, घरात स्थैर्य कमी असल्याचे संकेत मिळतात. घरच्या वातावरणात ओढाताण, नकारात्मकता वाढल्याचा भास होतो, वैचारिक मतभेद आढळतात, अडथळे जास्त जाणवतात. म्हणजे कोणतंही काम करत असताना त्यामध्ये अडथळे जास्त जाणवतात. दिवा लावण्याची दिशा चुकीची असल्यास काय होतं तर वास्तू आणि परंपरेनुसार दक्षिण दिशेला तोंड असलेला दिवा अशुभ मानला जातो. दिव्याची वात पश्चिम दक्षिणेकडे राहिल्यास अस्थिरता वाढते असंही मानलं जातं. यामुळे घरात आर्थिक अस्थिरता वाढते, अनावश्यक खर्च वाढतो, घरात अस्वस्थता वाढते. चुकीच्या तेलाचा दिवा म्हणजे चुकीच्या दिवशी लावल्यानं काय होतं, मंगळवारी किंवा शनिवारी तीळ तेलाचा दिवा न लावणे, महालक्ष्मी पूजे दिवशी तुपाऐवजी वेगळं तेल वापरणे म्हणजे देवतेची कृपा कमी मिळते मिळते. यामुळे पूजा फलित मंदावते, म्हणजे पूजेचं फल आपल्याला मिळत नाही. दिवा विझणे किंवा वारंवार विझणे म्हणजे अशुभ संकेत मानले जातात. पूजा पूर्ण यामुळं दिवा सारखा सारखा विझणे किंवा दिवा वारंवार विझणे म्हणजे पूजा पूर्ण होत नाही असा याचा अर्थ होतो. एखाद्या कामात अडचणी येण्याची ही पूर्वसूचना आहे. त्याचबरोबर नकारात्मक शक्तींना यामुळं वाव मिळतो. हे सर्व धार्मिक आणि सांस्कृतिक श्रद्धांवर आधारित आहे. प्रत्यक्ष शास्त्रीय दृष्टीने दिवा चुकला म्हणून कोणताही थेट भौतिक नुकसानीचा पुरावा नाही. पण दिवा योग्य वेळी लावल्याने तुमचं मन शांत राहतं, घरात नियमितता राहते आणि वातावरण सात्विक राहतं. त्यामुळे मानसिक आणि कौटुंबिक पातळीवर याचे चांगले परिणाम जाणवतात.
महत्त्वाचं म्हणजे हे सर्व धार्मिक आणि सांस्कृतिक श्रद्धावर आ आधारित आहे. याचा प्रत्यक्ष थेट दृष्टीने म्हणजे प्रत्यक्ष शास्त्रीय दृष्टीने दिवा चुकला म्हण म्हणून कोणताही थेट भौतिक नुकसानीचा पुरावा होत नाही. पण शक्यतो करून दिवा योग्य वेळी लावल्यानं आपल्या घरात शांती निर्माण होते. त्याचबरोबर आपल्या घरात एक नियमितता राहते आणि मन शांत होतं आणि वातावरणही चांगलं राहतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.